हिंदुत्व म्हणजे आपल्या राज्याचा विकास कसं, हिंदुत्व म्हणजे आपल्या देवी देवतांनी काय त्याग केलं होतं, रामान काय काय त्याग केला होता, चौदा वर्षे वनवास भोगला होता, लोकांचे सबरीच्या हाताने उष्टे बोर खाल्ले होते का नाही? खाल्ले होते. त्याची विचार कोण घेणार?
उद्धव ठाकरेंचा दसरा मेळावा आज इथं शिवाजी पार्कवर सुरू होतोय आणि माझ्यासोबत बरेचसे शिवसैनिक आहे, maharashtra च्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत, अहिल्यानगरहून आलेले काही शिवसैनिक आहेत, मुस्लिम शिवसैनिक सुद्धा इथं दाखल झालेले आहेत आणि त्यांचं म्हणणं नेमकं काय, उद्धव ठाकरेंकडून त्यांच्या अपेक्षा नेमक्या काय आहेत, हे सगळं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. दादा, कुठून आले?
मी संगमनेर अहिल्यानगर वरून आलो. अजीज मोमीन मुस्लिम मावळा हा नाव मला ठाकरे फॅमिली मधून भेटला आहे, जे maharashtra चे ब्रँड आहे.
बर. कशासाठी आता इथं दसरा मेळाव्याला?
अरे साहेब, या आमच्या वर्षातून जसा पासपोर्ट रिन्यू होतो ना, तशी ते आमची ऊर्जा आहे. दसरा मेळावा हा हे सर्वात मोठा सण आहे आणि प्रत्येक शिवसैनिक छातीला ठोकून येतो. पावसाळा असू द्या नाही तर तिकडे समुद्र आणून वाता, शिवसैनिक उद्धव साहेबाचे विचार ऐकल्याशिवाय जाणार नाही.
तुम्ही कधीपासून येता?
हा साहेब, मी कोरोना काळामधून शिवसैनिक झालो.
तुम्ही कधीपासून?
माझे फॅमिलीमधून दोन लोक एक्सपायर झाले. मी समजून घेतलं. उद्धव साहेबाची जे भूमिका मी पाहिली, मी उघडपणाने म्हणतो, मी स्वतः शिवसेना विरोधी होतो हो. हा का, पण त्यांचे विचार पाहिले आणि त्यांचं योगदान पाहिलं हो. तीन तीन सर्जरी झालेला पैलवान maharashtra करता लढत होता. मी म्हणला सच्चा नेता आहे बाई, सच्चा नेता आहे, में खडे रहो.
काय म्हणताय, खरंय काय?
शंभर टक्के खरं आहे. आम्ही संभाजीनगरहून आलो आहे आणि आज
हा, हे पटतंय काय? काय म्हणतात ते?
अगदी बरोबर बोलताय. दोन हजार एकवीस मध्ये जो कोरोना असताना महामारीमध्ये उद्धव साहेबांची तिथी शस्त्रक्रिया झाली आणि त्यांनी maharashtra ला एक maharashtra ला सर्वांना सांभाळून घेतलं आणि दोन दोन लाख रुपये कर्जमाफी केली होती.
बर, हा,
आणि आज पण maharashtra मध्ये जवळपास तीस जिल्हे आज ओला दुष्काळ आणि ढगफुटी झालेली. आमच्या जिल्ह्यामध्ये, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सोयगाव सिल्लोड विधानसभा, कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये गुरंढोरं वाहून गेली, गोरगरिबांचे भांडे कुंडे सर्व घर वाहून गेले. आज त्यांना राहायला घरं नाही. आज शेतकरी दहा वर्ष उठू शकत नाही. त्याच्या शेतीतले कपाशी, पीक, तूर सर्व माल वाहून गेला, ट्रॅक्टर वाहून गेला, खडकापर्यंत शेती वाहून गेली. आज फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडे आमची आशा आहे, कारण दोन हजार एकोणतीसला तेच मुख्यमंत्री होणार आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांचा फक्त फंड आहे विदर्भ वेगळा करायचा आणि मुंबई गुजरातच्या ताब्यात द्यायची, एवढंच त्यांचं काम आहे.
आपण यांच्यासोबत बोलू. हे काय चांदीचं आहे काय?
हो,
बर, कुणी तुम्ही बनवलं?
ये मला आदित्य साहेब करून सप्रेम भेट भेटेले.
बर बर.
हा,
आता मला सांगा, आज उद्धव ठाकरे भाषण करणार आहेत, तुमच्या बोलण्यात, आता यांच्याही बोलण्यात बरेच शेतकऱ्यांचे मुद्दे आलेत वगैरे वगैरे, या सगळ्या maharashtra तली सध्या ही परिस्थिती आहे. पण एका बाजूला दुसरीकडं हिंदू मुस्लिमही करण्याचे काहीतरी वाद निर्माण करायचे प्रयत्न चालू आहेत.
बरोबर आहे.
ते I love Mohammed सारखे काहीतरी इव्हेंट होत आहेत, दुसऱ्या बाजूने त्याला उत्तर मिळत आहे. काही आमदार आहेत हिंदुत्ववादी, ते भाजपचे असतील, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे असतील, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे असतील, ते सगळे आमदार हिंदूंच्या बाजूने कुठेतरी भूमिका घेऊन मुस्लिम जे काही ठराविक नेते असतील, मुस्लिमांचे काही विषय असतील, त्यांना ते टार्गेट करताना दिसत आहेत. काय नेमकं वातावरण आहे, कशासाठी चालू आहे असं?
सगळ्यांचे उत्तर एकदम छाती ठोकून देतोय. पहिला मागचा मुद्दा समजून घ्या.
हा हा काय लिहिलंय माग? हा हा
राहुल गांधीने अख्ख्या देशभरामध्ये हा मुद्दा उचलला, हे सिद्ध झाला. एक घरामध्ये चार लोक राहतात, तिकडे चाळीस चाळीस नाव दिसून आले. एक एक जिल्ह्यामध्ये पाच पाच सहा सहा लाख लोक वाढून गेले. प्रत्येकाचे ना क्षेत्रामध्ये ना ज्यांचे पाच लाख होते त्यांचे पावणे सहा लाख झाले. एवढे मत चोरीला आणि आपाप कस काय वाढले. जे लोक मेलेले त्यांचे फोटो एकदम ब्लर करून छोटे छोटे लावलेले. तर हे उघड जाताना पाहताना यांची पोल, यांची चिठ्ठ्या उघड होत असताना यांचे नेते लोकांनी त्यांचे जे बूट चाटायला ठेवलेले जे लोक आहे ना त्यांना कामाला लावून दिलं. हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करा, यांचे विचार बदला, दिशा भूल करा, आपण राज्य करा.
आता ते तर
हिंदू मुस्लिमाचे नाव खाली आतापर्यंत झाले. लोक लय समजदार झालेले, हुशार झालेले, पण पुढे ये स्वतः दंगले करतील, स्वतः एकमेकांना मारून घेतील. म्हणतील मुसलमानांनी मारून गेला, तिकडून हिंदूंनी मारून आला. अरे सावध राहा, प्रत्येक टीका लावणारा हिंदू नाहीये आणि प्रत्येक टोपी पेरणारा मुसलमान नाही.
तुमचं म्हणणं आहे सगळ्या मुस्लिमांना पटतं का त्यांची भूमिका हीच आहे?
शंभर टक्के ना पटकाव नाही पटणार.
काय म्हणतात ते?
मग
हे बरोबर म्हणतात. हे मी माझं नाव हे कमरुद्दीन अब्दुल सत्तार शिकलकर.
मित्र आहे काय?
हे माझे मुस्लिम मावळे अ, ते पदाधिकारी आमचे.
बर,
हे ब- खरं म्हणताय, निष्ठा म्हणताय, चांगलं म्हणताय. आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे निष्ठावंत आहोत और त्यांचे विचार घेऊन पुढे चालणार आहोत.
नाही नाही पण माझं म्हणणं आहे सगळा मुस्लिम समाज हे मान्य करतो का हे विचार?
का नाही करणार? एक एक का नाही करणार मला हे सांगा.
का नाही करणार?
कोरोना सारखी महामारीमध्ये त्यांनी हिंदू मुस्लिम केलं का उद्धव साहेबांनी? आता मला सांगा, एखादा हिंदू समाजाचे दादा, तुम्ही हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तुमचे फॅमिलीतल्या एखाद्या व्यक्तीला त्यांनी सांगितलं ऑपरेट करा, तुम्ही डॉक्टर मुसलमान आहे का हिंदू ते पाहणार का त्याचं ऑपरेट करणार आहे?
नाही नाही नाही.
पहिले काय करणार?
दवाखान्यामध्ये जर पेशंट ऍडमिट केलं तर हे थोडी पाहिलं जातं ब्लड कोणाचं आहे, हे ब्लड मुस्लिमाचं आहे, हे ब्लड ख्रिश्चनाचं आहे, हे हिंदूचं आहे.
हा बरोबर, डॉक्टर पाहणार आहे का? पण नाही नाही पाहणार आहे नाही, पण काय बूट चाटे ठेवेल ना इकडे. हा, हम ऐसा करेंगे, हम वैसा करेंगे. अरे नालायका, तुला ये रस्त्यावर एक दिवस शिवसैनिक तुडवतील आणि तुझा बसलेला आका आहे ना, त्या आका बी तुझी मदत करू शकणार नाही. हे लक्षात ठेव. आका जसा ये वेळ येऊन देऊ नका. जसं बांगलादेश आणि नेपाळ सारखी ना परिस्थिती इकडे होऊन देऊ नका.
नाही, आपण सध्या इथं वातावरण चांगलं आहे, आपण वातावरण चांगलं ठेवायचा प्रयत्न करू.
तुडू तुडू मारू.
माझं म्हणणं आहे, तुम्ही व्यवसाय काय करता?
माझा मी सर्वसामान्य व्यवसाय करतो भाऊ, मग कटलरीचा धंदा लावतो रस्त्यावर. ते मी सांगतो सकाळी.
आता मला नाही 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 माझा मुद्दा ऐका आधी. बरेच शेतकरी इथं आता येत असतात दरवर्षी. यावर्षी पाऊस चालू आहे, आतमध्ये चिखल आहे, ग्रामीण भागातही तीच परिस्थिती आहे.
बरोबर बरोबर
येतील इथं गर्दी होईल, मैदान भरल का?
शंभर टक्के होणार आहे साहेब. तुम्ही आत्ताच्या आत्ता आहे ना दहा पंधरा ट्रक आणा, लाकडं भरून आणि द्या पेटून. सगळ्यात पहिले मी जाईन. निष्ठावंताचा मेळावा आहे आज. आमचा सम्राट त्याचे विचार मांडणारे, त्याचे विचार ऐकायला म्हणजे वर्षाची पावर पाहिजे का नाही भाऊ? आज आमचा रिनू आहे.
बाळासाहेब ठाकरे हिंदुत्ववादी भूमिका घ्यायचे, मग आता ते कसं तुम्हाला पटतं उद्धव ठाकरेंची भूमिका?
बाळासाहेबांचे विचार पटतो आणि उद्धव साहेबांचे तर त्यांचे विचार ऐकून तर माझ्यासारखा मुस्लिम त्यांच्या सोबत जोडला गेला ना. हिंदुत्व हिंदुत्व काय लोकांना तेच कळाला नाही हो. हिंदुत्व खरा कशाला म्हणतात?
सांगा बरं, काय हिंदुत्व?
हिंदुत्व म्हणजे आपल्या राज्याचा विकास कसं होईल. हिंदुत्व म्हणजे आपल्या देवी देवतांनी काय त्याग केलं होतं, रामान काय काय त्याग केला होता, चौदा वर्षे वनवास भोगला होता, लोकांचे सबरीच्या हाताने उष्टे बोर खाल्ले होते का नाही? खाल्ले होते. त्याची विचार कोण घेणार? तुम्ही ना त्यांच्या नावाची घोषणा मारतात आणि लोकांचे घर पेटवला जातात. हे विचार आहे का रामाचे? नाही. खरा हिंदुत्व मानणारा जे व्यक्ती असेल ना, देशाची आपल्या राज्याची प्रगती कशी होणार, आपल्या घरातले चूळ कसे भेटतील, आपल्या पोरं सोरांना शिक्षण कसे होतील, आपल्या महिलांना सुरक्षा कशी भेटतील, जे आपले युवा फिरू राहिले त्यांना नोकऱ्या कसे भेटतील, हे विचार करणारा खरा हिंदुत्व आहे. आणि हे हिंदुत्व कोणाकडे पाहायला भेटला आम्हाला? पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबाकडे.
आणि तिकडं एकनाथ शिंदेचा
कोण येते? कोण आहे? कोण कोण येते?
काय काय
ते काय गद्दार आहे, गद्दार आहे काय या लोकांना चाळीस
नाही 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 आपण आपण भाषेची मर्यादा ठेवू, आपण भाषेची मर्यादा ठेवू. हे बॅनर वगैरे तुम्ही घेऊन आले.
बरोबर आहे, आम्ही शेतकरी या नात्यानंच बोलतो ना.
हा बर बर कुठले तुम्ही?
आमच्यावर आम्ही बुलढाणा जिल्ह्याचे खामगाव.
बर, खामगावचे. काय शेतात काय होतं?
सोयाबीन, तूर सोयाबीन गेलं, भरपूर गेलं.
बर, गेलं काय?
माती शेत वाहून गेलं साहेब, काहीच नाही.
काय करणार शेतकऱ्याचं?
आता रबीचं पेरावं म्हणतं माती नाही शेतात. रबीचं पीक पेरावं म्हणतं माती नाही.
खरडून गेली शेती, अजून एक रुपया भेटला
मला सांगा, काल उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषदेत ती मागणी केलेली आहे नुकसान भरपाईची, जे घरं तुटलेले ते भरून द्यायची. काय सरकार काय करल का, वाटतं का?
काही गॅरंटी नाही साहेब, गॅरंटी नाही सर.
अपेक्षा अपेक्षा आहे, पण यांची सरकारची इच्छा नाही.
कोणाकडून करायची अपेक्षा?
आता करणार काय? बोलायचं बोलायचं, देव बापा बाप्पा पाव तेव्हा
सरकार करेल म्हणून.
दादा, शेतकऱ्यांचा जर खरं कैवारी कोणी असेल तर माननीय उद्धव साहेब साहेब ठाकरे, बरोबर.
पाव. उद्धव साहेबांनी कर्जमाफी केली आम्हाला.
उद्धव साहेबांनी कुठलंही राजकीय समीकरण डोळ्यापुढे न ठेवता किंवा कुठलेही इलेक्शन नसताना, कोरोना काळ, कोरोना सारखी महाभयंकर परिस्थिती असताना शेतकऱ्यांचं दोन लाखापर्यंत कर्ज माफ केलं. आणि हे इलेक्शनच्या आधी म्हणत होते सात बारा कोरा कोरा कोरा. तुमच्या तुमच्या मीडियाला पण सांगत होते की तुम्ही हे नोट करा, तुम्ही हे नोट करा, सात बारा कोरा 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 करणार. आणि आता काय म्हणताय ते हा, आधी त्यांना आता विचारलं, कर्जमाफीचे बच्चू कडूंनी आंदोलन केलं, सर्व चालू असताना तेव्हा काय म्हणे, योग्य वेळ आल्यावर आम्ही कोरा करू. अरे आता शेतकरी मरतोय, हा, आता अशी कोणती योग्य वेळ येणार आहे? हा, आता कोणती तीत तीत काढणार आहे तुम्ही शेतकऱ्यांना कर? आता ही याच्यापेक्षा तर वाईट वेळ शेतकऱ्यांवर नाही येणार. हा, आधी आणि आणि अजून नाही,
ते अजूनही म्हणतात ओला दुष्काळ जाहीर करायची हे नाही झाली.
काय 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 म्हणले?
अजूनही मुख्यमंत्री म्हणतात की ओला दुष्काळ नाही आहे राज्यामध्ये,
ओला ओला दुष्काळ नाही.
नाहीये.
नाही म्हणतात. मग काय करणार?
अहो अहो ऐका ऐका,
काय तुम्ही काय सांगाल त्यांना? हा हा
बँकांना सांगतात तीन
शेती
थांबा थांबा, एक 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 सगळे बोल.
महिन्या
शेती तर शेती तर गेलीच, अहो शेतीतली माती सुद्धा गेली.
हा
आणि आता ते त्यांनी काय अजून बरं का, त्यांचे जे चेले चपाटे ते अजून काय करतात की मुख्यमंत्र्यांचा त्यांचा हे असतं, हा देवाभाऊंचा निर्णय शेतकऱ्यांसाठी फायदेशीर. काय फायदेशीर? तीन महिने शेतकऱ्यांकडनं वसुली करू नका. अरे तीन महिन्यात कोणतं असं पीक येणार आहे? तिथं काहीच राहिलेलं नाही. तीन महिन्यात कोणतं पीक येणार आहे? तो तिथून तीन महिन्यात सोनं पिकून तुला बँकेचं कर्ज भरणार आहे. हा शेतकरी पुढच्या
निवडणुकी
हा
चार वर्ष
निवडणुकीपूर्वी अजेंडा अजेंड्यामध्ये दिलेलं होतं का क- शेतकऱ्यांना आम्ही क- कर्जमुक्त करू, त्यांचा सातबारा कोरा करू कोरा करू. आणि आता असं सांगतात का बँकांना तीन महिने वसुलीसाठी स्थगिती दिली, म्हणजे तीन महिन्यानंतर परत त्या शेतकऱ्यांच्या मागे ससेमिरा लावणार का? हा कुठला न्याय?
तुम्ही शेतकरी कुठले तुम्ही?
हा, आम्ही पण शेतकरी आहोत, आम्ही जळगावचे शेतकरी आहोत, पण माझं वास्तव्य मूळ नाशिक आहे.
तुमच्याकडे काय जळगावला बरी परिस्थिती नाही?
नाही, तिथेही वाईट परिस्थितीच आहे. सर्वीकडे संपूर्ण महाराष्ट्रात दुष्काळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज अं, शेतकऱ्यांच्या त्यांच्या मुलाबाळांचं शिक्षण असेल, त्यांच्या मुलाबाळांचं लग्न असेल, याच्या याच्या त्याच्या अंधारमय झाली त्यांची परिस्थिती, डोळ्यापुढे काहीच राहिलेलं नाही त्यांच्या.
आता उद्धव ठाकरे हे सगळे तुम्ही जे मुद्दे म्हणताय हे मुद्दे आज उद्धव ठाकरेंच्या भाषणात येतील का?
हा, नक्की येणार. ते- ते भाषणात का ते वेळोवेळी अं, म- नमूदच करतायत, पण ते.
दादा दादा काय म्हणतात?
या हे जे मुद्दे आहेत हे साहेबांना फक्त बोलूनच नाही, तर मुख्यमंत्री ज्यावेळेस उद्धव साहेब झाले त्यावेळेस कोरोनाचा काळ होता, शासनाची तिजोरी खाली होती, तरी पहिल्या अधिवेशनात माननीय उद्धव साहेबांनी सर्व शेतकऱ्यांना बिनशर्त कर्जमाफी दिली.
हा
आणि आता संपूर्ण महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे आज महाराष्ट्रात अशी परिस्थिती झालेली आहे शेतकऱ्यांची की आज काही शेतकऱ्याच्या घरात दसरा सुद्धा नाही, इतकी वाईट परिस्थिती झालेली आहे. तर सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत,
साडेआठ हजार दिले म्हणतात आता.
सर्व शेतकऱ्यांना कमीत कमी हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत सरकारनं द्यावी. आणि तुम्ही फडणवीस साहेब निवडणुकीत आश्वासन दिलं होतं की बा तुम्ही शेतकऱ्याला आम्ही कर्जमाफी देऊ, परंतु अजून
हे दादा म्हणतात गाई गेल्यात त्यांच्या, कुठं कशात?
आम्ही बीडचे.
बीडचे.
बीड.
कुठं गेल्यात गाई?
गाय पाण्यामध्ये वाहून गेल्या पूर्ण, त्याच्यावरती म्हणजे आमचे झोपडं होत्या पूर्ण पडलं त्याच्यावर, आता वाहून गेल्यात.
हा बर,
सोयाबीन नाही आमचं कापूस गेलं, काय नाही मिळालं.
मग काय तुम्हाला भरपाई नुकसान वगैरे काय मिळालं?
खाली कागदपत्र लिहून गेले, अजून काय नाही आलंय.
किती रुपयाच्या होत्या गाई? दोन
गाय होतं कमसे कम आमचं अं, एक लाख पर्यंत गेलंय.
दोन्ही मिळून एक लाख पर्यंत.
तर असं सगळं चित्र आहे, नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं.
या फडणवीस साहेब, फडण माजी फडणवीस साहेब
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मला एक सांगा, मला तोच प्रश्न आहे माझा. देवेंद्र फडणवीस आता सांगतायत की आम्ही मदत करू, योग्य वेळी आम्ही निर्णय घेऊ वगैरे.
योग्य वेळ येते कधी?
तुमचं काय म्हणणं आहे, सरकार मदत करेल का आणि कधीपर्यंत केली पाहिजे? दिवाळी आली आता तोंडावर.
सहा महिने झाले फडणवीस साहेबांनी आश्वासन दिलं की शेतकऱ्यांना कर्जमाफी करू, तरी अजून कुठलाही त्याची चर्चा नाही. ओला दुष्काळ जाहीर करा म्हटलं तर म्हणतात हा निकष ओला दुष्काळाचा बसत नाही, त्यांची मनस्थिती नाही आहे. पण त्यांच्यात जर हिंमत असेल तर उद्धव साहेबांना जशी आम्हाला कर्जमाफी केली होती तशी त्यांनी हिंमत दाखवून शेतकऱ्याला कर्जमाफी द्यावी व ज्या दिवशी शेतकऱ्यांना कर्जमाफी होईल, पूर्ण शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल, त्या दिवशी खरी शेतकऱ्याच्या घरात दसरा आणि दिवाळी साजरी होईल.
एकूणच अशी सगळी परिस्थिती आहे. जे शेतकरी आलेले त्यांचं म्हणणं मांडतायत, नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. ज्या घरांचं नुकसान झालेलं आहे त्यांना कुठंतरी नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, मदत मिळाली पाहिजे, तरच हा शेतकरी उभा राहील असं या शिवसैनिकांचं म्हणणं आहे. महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातून, खेड्यापाड्यांमधून शिवसैनिक इथं दाखल होत असतात. उद्धव ठाकरेंचं भाषण ऐकण्यासाठी आतुरतेनं ते इथं पोहोचतात. पण यंदाची परिस्थिती काहीशी वेगळी आहे. महाराष्ट्रभरात ओल्या दुष्काळाचं सावट आहे, अतिवृष्टी झालेली आहे, ढगफुटी झालेली आहे आणि त्याचेच परिणाम आपल्याला शेतपिकांवर पाहायला मिळालेले आहेत आणि अक्षरशः घरं, गुरं, ढोरं सगळं गेलेलं आहे. त्यामुळे आता या शेतकऱ्यांसाठी पुढच्या काही काळामध्ये काय निर्णय होणार, उद्धव ठाकरे त्याबद्दल काय मागणी करणार आणि ती कधीपर्यंत पूर्ण होऊ शकते, कधीपर्यंत या शेतकऱ्यांच्या घरात मदत पोहोचणार, हे आपल्याला पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. आजच्या दसरा मेळाव्याचा सगळे अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. उद्धव ठाकरेंचं भाषण पुढच्या काही तासामध्ये इथं सुरू होईल, त्याच्याबद्दलचे सगळे अपडेट तुम्हाला lokmatवर पाहायला मिळतील. lokmatला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते करून ठेवा. तुर्तास इथेच थांबूयात. कॅमेरामॅन रोशन घाटगेसह सुधीर काकडे, lokmat.